सरकारला साधारणतः एक वर्ष वर्षपूर्वी झाल्याच्या अनुषंगाने ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे मी या संदर्भात बोलण्यासाठी जिल्हाध्यक्ष आपल्या सगळ्यांना नमस्कार आजच्या आयोजित या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले आपण सर्व पत्रकार बांधव आजच्या माईकची गरज नाही आपण नंतर शेवटला बोलू आजच्या या पत्रकार परिषदेला आपण सगळे उपस्थित राहिला जसं की आता भोसले साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारला एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आजची ही पत्रकार परिषद आहे जसं की आपल्या सगळ्यांना माहित आहे की आजच्याच दिवशी एक वर्षापूर्वी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय अजितदादा पवार साहेब आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी महायुतीचं सरकार स्थापन या महाराष्ट्रामध्ये केलं होतं आणि तेव्हापासून आजच्या तारखेपर्यंत महाराष्ट्र ज्या पद्धतीनं वेगामध्ये आपलं यशाची प्रगतीची कर्तृत्वाची नेतृत्वाची गौडदौड करतोय त्या पद्धतीनं एक वर्षामध्ये महाराष्ट्राच्या सामान्य घटकातल्या किंवा महाराष्ट्रामधल्या जन जनसामान्य जनतेच्या हिताच्या अनेक योजना मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वातील या सरकारने महायुती सरकारने घेतलेल्या आहेत या लोक उपयोगी योजनांच्या माध्यमातन या महाराष्ट्रातल्या सकल संपन्न जनतेला त्याचा अनेक अर्थाने फायदा होतोय आणि मग याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्राच्या लोकप्रिय मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या अनेक निर्णयांचा आपल्या जिल्ह्याला पण फायदा झालाय आपल्या जिल्ह्याला पण एक वर्षामध्ये मागच्या कालखंडामध्ये महाराष्ट्राच्या या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मराठवाड्याच्या न्याय हक्काच्या पाण्यासाठीच कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पासाठीच साधारणतः अकरा हजार सातशे कोटी रुपयाची प्रशासकीय मान्यता ही याच सरकारच्या माध्यमात प्राप्त झालेली आहे आणि हा कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प असेल किंवा तीर्थक्षेत्र आपलं आई तुळजाभवानीच मंदिर असेल या तीर्थक्षेत्रापासून रेल्वे मार्गासाठी सुद्धा रेल्वेला तुळजापूर सोबत जोडून तुळजापूरला राष्ट्रीय नकाशावर आणण्याचं काम आणि या माध्यमातन राज्य सरकारचा वाटा देण्याचं काम याच देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सरकारच्या माध्यमात झालं हे आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठीची खूप दीर्घकालीन अशी मोठी उपलब्धी आहे आणि या उपलब्धीच्या माध्यमातनं राज्य सरकारनं बत्तीसशे पंच्याण्णव कोटी रुपये इतका निधी इतक्या निधीला प्रशासकीय मान्यता महाराष्ट्र राज्य सरकारनं दिलेली आहे आणि त्याच्या किमतीचा पन्नास टक्के हिस्सा देखील देण्यास राज्य सरकारनं मंजुरी दिलेली आहे त्यामुळं आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी येणाऱ्या देशभरातील जगभरातील भक्तांचा त्यांच्या भक्ती मार्गासाठीचा एक जोडण्याचा मोठा मार्ग रेल्वे मार्गामुळं महाराष्ट्रातल्या जनतेला देशातल्या जनतेला उपलब्ध झालाय आतापर्यंत आपण धाराशिव पर्यंत रेल्वेच्या विषयाने संबंधित होतो परंतु आता हा मार्ग आई तुळजाभवानीच्या मंदिरासमोरून किंवा तुळजापूरमधून जातोय ही आपल्यासाठी या सरकारच्या माध्यमातून मिळालेली मोठी उपलब्धी आहे जसं की आपल्या सगळ्यांना माहित आहे की आपल्या धाराशिव जिल्ह्यामधलं खूप कालखंडापासून चर्चेत असलेलं वैद्यकीय महाविद्यालय तर असं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि त्या वैद्यकीय महाविद्यालयाचं संकुल उभारण्यासाठीच साधारणतः एकतीस एकर जमीन ही आपल्याला या राज्य सरकारच्या माध्यमात मिळालेली आहे आमदार सिंह पाटील साहेब असतील आणि प्रशासनातले किंवा मंत्रालय स्तरावरचे त्या त्या विभागाचे त्या त्या विषयाचे जे काही मंत्रीगण असतील यांच्या माध्यमातन आपल्याला या जागेसाठी साधारणतः चारशे तीस कोटी रुपयाचा निधी देखील मंजूर झालेला आहे आणि ही जागा धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाला जगत आहे त्याच्यामुळं शहरालगत असलेले हे वैद्यकीय महाविद्यालय संकुल या संकुलामुळं स्वाभाविकचपणे या धाराशिव शहराचा एक भागापुरता किंवा धाराशिव शहराच्या समतोल पद्धतीने जर आपण बघितलं तर एक मोठी वास्तू मोठी इमारत आणि लोकांच्या जनसुविधेसाठीची जी वास्तू या शहरात झाल्यामुळं नक्कीच आपल्याला याचा धाराशिवकरांना त्याचा फायदा होणार आहे आपल्यासोबत आपल्या मागच्या एका बैठकीमध्ये मागच्या एका सभेमध्ये देशाचे कणखर गृहमंत्री माननीय अमित भाई शहा यांनी सभेमध्ये जाहीर केलं होतं की आई तुळजाभवानीच्या या मंदिराचा वारसा आपण वैश्विक दर्जाचा निर्माण करतो आणि असा वैश्विक दर्जाच्या मंदिराच्या निर्माणासाठी राज्य सरकारकडनं आपल्याला अठराशे पासष्ट कोटी रुपये सुद्धा याच नजीकच्या वर्षामध्ये आपल्याला प्राप्त झाले तुळजापूर विधानसभेचे लोकप्रिय मान्य आमदार दादांच्या प्रयत्नातून वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या संकल्पनांच्या माध्यमातून राज्य सरकारनी त्यांच्या वेगवेगळ्या विनंतींना मान देऊन हा निधी महाराष्ट्र सरकारच्या बैठकीतून हा निधी आपल्याला मंजूर झाला हा देखील मागच्या एक वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसाच्या कामगिरीतला एक मोठा टप्पा आपल्याला समजता येईल आणि त्याच्यासोबत भूसंपादनासाठी तीर्थक्षेत्र विकासाच्या माध्यमातून जो विकास होणार आहे त्याच्या भूसंपादनासाठी सुद्धा साधारणतः पाचशे कोटीपेक्षा अधिकची तरतूद या विषयात केलेली आहे आणि प्रारंभिक कामासाठी अठ्ठावीस कोटी रुपये सुद्धा आपल्याकडं याच माध्यमातन उपलब्ध झालेले आहेत अशा अनेक ना अनेक गोष्टी महाराष्ट्राच्या लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या एक वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या जिल्ह्याला प्राप्त झालेले आहेत जसं की आपल्या सगळ्यांना माहित आहे की तांत्रिक वस्त्रोद्योगसाठी टेक्निकल टेक्स्टाईल या विषयासाठीची सुद्धा साधारणतः चोवीस कोटी रुपयाची पायाभूत सुविधांची कामं आता आपल्याकडं चालू आहेत ती कामं प्रगतीपथावर आहेत आणि अनेक टेक्स्टाईल टेक्निकल टेक्स्टाईलच्या कंपन्यांसंदर्भात महाराष्ट्र राज्याच्या उद्योग मंत्र्यांच्या आणि महाराष्ट्राच्या टेक्निकल टेक्स्टाईलच्या संदर्भातल्या असलेल्या जाणकारांच्या अनेक बैठका या विषयानं झालेल्या आहेत आणि त्याच्यातनं मला असं वाटतं की या टेक्निकल टेक्स्टाईलच्या माध्यमातून आपल्या शहरामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणतः साडेसात ते आठ हजार लोकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो ही उपलब्धी सुद्धा या एक वर्षातल्या मान्य देवेंद्रजींच्या मान्य देवेंद्रजींच्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला आपल्या धाराशिव जिल्ह्याला प्राप्त झालेली आहे पीएमएजीपी सीएमएजीपी याच्या माध्यमातन आपण सगळ्यांना माहीत असेल ही खूप उद्योजकांसाठी व्यावसायिकांसाठी खूप चांगली योजना आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा अठराशे उद्योगांना अठराशे उद्योगांना या योजनेचा लाभ झालेला आहे महाराष्ट्राच्या या महायुतीच्या लोकप्रिय सरकारच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यातल्या जनतेचं जीवनमान उंचावण्यासाठी ज्या वेगवेगळ्या घोषणा वेगवेगळ्या योजना आणि वेगवेगळ्या प्रकल्पांची महाराष्ट्राने आतापर्यंत सुरुवात केली त्याच्यातला काही टप्पा काही भाग म्हणून आपल्या जिल्ह्याला पण त्याचा लाभ झाला आजच्या सर्कार या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपण हेच सगळ्यांना सांगू इच्छितो की हे सरकार गतिमान सरकार आहे सुशासन असलेलं सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून आपण जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आरोग्य मंत्रालयाच्या अंतर्गत पाचशे बेडच्या जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या इमारतीसाठी सुद्धा याच सरकारच्या माध्यमातून दोनशे तीस कोटी रुपये इतका निधी आपल्याला प्राप्त झालाय आणि या पाचशे बेडच्या रुग्णालयाच्या विषयानं पुढं जाऊन आपण असं ठामपणे ठोसपणे असं सांगू शकतो की ग्रामीण भागातलं आरोग्य व्यवस्था किंवा धाराशिव जिल्ह्यातली आरोग्य व्यवस्था या प्राप्त निधीच्या माध्यमातन किंवा मा या वेगवेगळ्या पद्धतीच्या इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटच्या माध्यमातनं आरोग्यावरच्या खर्चाच्या माध्यमातन ग्रामीण भागामधल्या मा आरोग्याच्या जी अवेअरनेस तयार होतील यातनं सुद्धा लोकांमध्ये आरोग्याची जागृती होईल आणि लोकांच्या आरोग्याचे प्रश्न बहुतांशी मिटण्याचा सुटण्याचा प्रयत्न या योजनांच्या माध्यमातून आपल्याला करता येऊ शकतो याचाही लाभ आपल्याला या माहितीच्या सरकारकडनं या जिल्ह्यासाठी झालेला आहे शासकीय आयुर्वेद आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या सुसज्ज शस्त्रक्रियेसाठी सुद्धा शस्त्रक्रिया कक्षासाठी साधारणतः एकोणचाळीस पॉईंट पन्नास कोटी रुपये इतका निधी आपल्याला उपलब्ध झालेला आहे आणि आपल्या सगळ्यांना माहित आहे की अतिवृष्टीच्या माध्यमातन मागच्या अतिवृष्टी कालखंडामध्ये मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी जी अभूतपूर्व अशी पावसामुळे परिस्थिती आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये दुर्दैवाने उद्भवली याच्यामध्ये सुद्धा निधी म्हणून महाराष्ट्र सरकारने मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वातील या माहितीच्या सरकारने साधारणतः शहात्तर नऊ लाख शहात्तर हजार शेतकरी बांधवांना बाराशे अठ्याहत्तर कोटी रुपयाची मदत थेट आर्थिक मदत या माहितीच्या सरकारने केलेली आहे आणि संकट काळामध्ये सुद्धा बळीराजाला मोठा दिलासा देण्याचं काम महाराष्ट्राच्या लोकप्रिय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वातील या सरकारने केलेला आहे आपल्याला जसं की आपल्या सगळ्यांना माहित आहे की कृष्णा मराठवाडा सिंचन योजनेचा टप्पा क्रमांक सहाच्या कामाला सुद्धा महाराष्ट्राच्या सरकारने मंजुरी दिलेली आहे आणि त्याच्यामुळे उमरगा लोहाऱ्या भागातील सुद्धा नागरिकांना या पाण्याचा लाभ होणार आहे ते त्या भागातील सुद्धा क्षेत्र हे आता ओलिताखाली खाली येणार आहे आपल्याकडं अनेक वर्षापासून प्रलंबित असलेलं निम्न तेरणा प्रकल्प किंवा निम्न तेरणा उपसा सिंचन योजना याच्या दुरुस्तीसाठी सुद्धा या, दुरुस्ती या सरकारने एकशे तेरा कोटी रुपयाचा निधी दिलेला आणि आपल्या सगळ्यांना माहित असेल कि मान्य मंत्री श्री राधाकृष्णजी विखे पाटील असतील तत्कालीन अं तत्कालीन त्या काळचे त्याचे सचिव असतील ते आणि मान्य आमदार राणादा आणि आम्ही सगळी टीम आमच्या उपस्थितीमध्ये तिथं कार्यक्रम घेऊन आपण हा दुरुस्तीचा निम्न तेरणाचा जो प्रश्न होता तो सुद्धा आता संपुष्टात आलेला आहे वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून संजय गांधी निराधार श्रावण बाळ निवृत्ती वेतन यातील नऊ पेक्षा अधिक लाभार्थ्यांच्या घरी जाऊन आपल्या जिल्ह्यामध्ये केवायसी पूर्ण करण्यात आलेली आहे हे सुद्धा याच सरकारच्या माध्यमातून आपण करू शकलो याच्यामुळं ज्या लाभार्थ्यांना संजय गांधी असेल किंवा श्रावण बाळ निवृत्ती पेन्शन योजना असेल या सगळ्या योजनांची जी काही केवायसी नसल्यामुळे जी काही अडचण त्या लाभार्थ्यांची होत होती ती अडचण सुद्धा याच एक वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसाच्या कालावधीत आपण ती अडचण आड़चन, अडचणीच्या बाहेर आपण येऊ शकलो पंचावन्न वर्ष जुनी असलेली कर्नूरची योजना आपल्या सगळ्यांना माहीत असेल तुळजापूर तालुक्यात असलेली पंचावन्न वर्ष जुनी असलेली करनुरची योजना या योजनेला सुद्धा दुरुस्तीचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे एकोणतीस कोटी पासष्ट लाख रुपयाच्या निधीतून हे काम सुरू आहे आणि तीन हजार च्या आसपास हेक्टरचं क्षेत्र हेक्टर या योजनेमुळं उलिता खाली येणार आहे म्हणजे आपण काय म्हणला फास्ट अच्छा फास्ट आहे का अच्छा मग माही घेऊन पंचावन्न वर्ष जुनी असलेली करनूरची योजना आता येत आहे त्या दृष्टीच काम सुद्धा आता प्रगती पथावर आहे त्याच काम युद्ध पातळीवर सुरू आहे एकोणतीस कोटी पासष्ट लाख रुपयाच्या निधीतून हे काम सुरू आहे आणि या योजनेमुळं साधारणतः तीन हजार सहाशे किंवा पाचशे हेक्टर क्षेत्र हे ओलिता खाली येणार आहे अशा एक ना अनेक योजना या महाराष्ट्रातल्या लोकप्रिय नेतृत्वाच्या माध्यमातन आपल्या जिल्ह्याला आपण पूर्ण करून घेतोय त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टीचे नेते भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी या योजना महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातन मान्य आमदार राणादादांच्या माध्यमात आपण ह्या पूर्ण करून घेण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय शासनाचा या सगळ्या योजनांना किंवा मी तर असं म्हणेन की शासनाकडं आपण जेवढे प्रस्ताव किंवा वेगवेगळे विषय आपण शासनाकडं मांडतो या सगळ्या योजनांना माननीय लोकप्रिय ने, नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब यात किंचितही वेळ न लावता विना विलंब धाराशिवकरांना जे हवं ते त्यांनी द्यावं अशा पद्धतीनं धाराशिवकरांवर त्यांनी आपला विश्वास दाखवलेला आहे याच्यासाठी मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महाराष्ट्रातील महायुती सरकारला मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वातील सरकारला मान्य अजितदादांच्या नेतृत्वातील सरकारला मान्य एकनाथजींच्या नेतृत्वातील सरकारला एक वर्ष पूर्ण झाले त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या जिल्ह्याचा एक नागरिक म्हणून एक पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो की धाराशिवकरांना मागच्या तीनशे पासष्ट दिवसातल्या आपल्या नेतृत्वातील या सरकारकडून बहुतांशी प्रमाणामध्ये लाभ झालाय मी आभार मानतो मान्य आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांचे मी आभार मानतो माननीय आमदार सुजित माजी आमदार सुजितसिंह ठाकूर साहेबांचे कारण आपल्याला सगळ्यांना माहित आहे की मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून तर विषय सांगायचा झाला तर ठाकूर साहेबांनी पाया रचला आणि राणादादांनी कळस लावला असं ती इतक्या सोप्या भाषेत आहे कारण आपल्याकडे आपल्याला माहित असेल माननीय तत्कालीन आरोग्य वैद्यकीय मंत्री गिरीशजी महाजन साहेब आले होते आणि आपण त्यावेळेला महाआरोग्य शिबिर घेतलो होतं आणि महाआरोग्य शिबिरामध्ये आम्हीच पदाधिकारी मंडळी आणि मान्य आमदार तत्कालीन मान्य आमदार सुजितसिंह ठाकूर साहेबांच्या माध्यमातून आम्ही तो वैद्यकीय महाविद्यालयाचा विषय लावला होता त्यावेळेला दिलेली मान्यता आणि मग नंतर आमदार राणादादांनी त्याच्यासाठी केलेले प्रयत्न या प्रयत्नातनं आज आपण इतक्या व्यवस्थित हे सांगू शकतो की इथं वैद्यकीय संकुल होत आहे इथं आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातनं आपण जागा उपलब्ध करून घेतोय इथं आपण या पद्धतीनं <coughs> आरोग्याचे प्रश्न मिटवतोय हे सगळं म्हणजे सोप्या भाषेत त्यांनी पाया रचला यांनी कळस लावला इतक्या छान पद्धतीत महाराष्ट्राचं सरकार आपल्या पाठीशी आहे मला वाटतं की मी ज्या पद्धतीनं आज आपल्या सगळ्यांसमोर धाराशिवच्या आपल्या माध्यमातन हे सगळं वर्तमानपत्रात वर्तमानपत्रात असेल टीव्ही माध्यमात जे धाराशिवकर या वर्तमानपत्रात आणि टीव्हीच्या माध्यमातन ही सगळ्या पत्रकार परिषदा पाहतात त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद लोकप्रतिनिधी खालची जी यंत्रणा तो महाटना असं वाटतं कारण काय तीन महिन्यापूर्वी परंतु माध्यम नाही केवळ कमी कुणाला द्यायचे कंपनी ना त्या प्रशासकीय अधिकाऱ्याला प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या तीन महिन्यापासून चालू राहील बंद आहे त्याबद्दल आपण काय आपण त्याच्यावर त्याच्यावर आपण पाठपुरावा करून ते चालू करून आपल्याकडे मान्य संतोषजी आपण आतापर्यंत महाराष्ट्राच्या सरकारने आपल्या धाराशिव जिल्ह्याला जे दिलं बहुतांश गोष्टी माझ्याकडनं सुटून पण गेल्या पण जे दिलं त्याच्याबद्दल आपण आता महाराष्ट्राच्या लोकप्रिय मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो आता मुद्दा माझा असा आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर देतो मी माझा मुद्दा असा आहे की ज्या सूचना तुमच्याकडनं मला येतील मी पण या शहराचा दिल्याचा नागरिक आहे त्यामुळे ज्या सूचना तुमच्याकडनं मला येतील किंवा मला सुचतील किंवा माझ्या नेतृत्वाला सुटतील ते आपण आपण सोडून घेण्याचा प्रयत्न करू खूप छोटा कालावधी आहे तीनशे पासष्ट दिवस एक वर्षामध्ये इतकं भरभरून दिलं आपल्याला प्रश्न अनेक आहेत हे बघा हा एका जिल्ह्याचा विषय त्यामुळं एका ठिकाणचा प्रश्न सुटला दुसऱ्या ठिकाणचा निर्माण होणार आहे सरकार म्हणून आपण प्रत्येक ठिकाणचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत परंतु त्याच्या सोबत दुसरी गोष्ट काय आहे की आपण आपल्याला या जिल्ह्यातल्या नेतृत्वाला किंवा जिल्ह्यातल्या जनतेला महाराष्ट्रातलं नेतृत्व विश्वासात घेऊन किंवा महाराष्ट्रातलं नेतृत्व काही कमी करत नाही हा संदेश मला आपल्या माध्यमातून धाराशिव करायला

मला असं वाटतं की ज्या ज्या घोषणा ज्या ज्या विषयाच्या कॅबिनेट मधल्या मंजुऱ्या आहेत धाराशिव जिल्ह्यासाठी ज्या पद्धतीच्या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या योजना किंवा ज्या प्रकल्पाला त्यांनी मान्यता दिली मला वाटतं की या वर्षभरामध्ये त्या प्रकल्पाला त्या प्रकल्पाला कार्यान्वित कसं करून घेता येईल हा पहिला आपला अजेंडा असणार आहे बघा कर्नूर सारख्या एका प्रकल्पासाठी पंचावन्न वर्ष लागत असते आणि तो प्रकल्प आता तुम्ही बघितलं तुमच्यापैकी अनेक जण त्या भागामध्ये तुळजापूर भागात आपण आहे त्या प्रकल्पाला जर आता आपण एकदम अंतिम टप्प्यामध्ये आणत असतो तर हे सुद्धा आपल्या सरकारचं यश हो आहे तसं तुम्ही जसं म्हणताय तसं आई तुळजाभवानीच्या मंदिराचा विकास धाराशिवच्या आयुर्वेदिक महाविद्यालयासाठीच असेल किंवा वैद्यकीय महाविद्यालयासाठी असेल धाराशिवकरांच्या शेतकऱ्यांसाठीचा असेल धाराशिवकरांच्या महिलांसाठी असेल युवकांसाठी असेल ज्या वेगवेगळ्या वे योजना राज्य पातळीवर राज्य सरकार राबवणार आहे त्याचा पूर्णतः कसा लाभ धाराशिवकरांना मिळेल हे माझा पूर्णतः पुढच्या पत्रामधला अजेंडा असेल आणि आज खर तर पुढच्या बैठकीला पुढच्या प्रेस मध्ये जे वेगवेगळे तेहतीस प्रकल्प मान्य आमदार राणादाच्या नेतृत्वात आपण सगळ्यांनी ऐकले असतील तर त्या तेहतीस प्रकल्पांना पण पान, काही ठिकाणी कागदोपत्री पूर्णता मान्यता आता आपल्याला मिळते काही ठिकाणी आपण पुढे जातोय काही ठिकाणी त्याचे आराखडे तयार होत आहेत काही ठिकाणी त्याच्या आकृती तयार होतात तर या सगळ्या गोष्टी पुढच्या वर्षभरामध्ये आपण बरगच असा कार्यक्रम या सगळ्याचा मला वाटतं की आपल्या सगळ्यांसोबत त्या विषयावर आपण बोलू त्यावे आश्वासन देण्यात आलं डिसेंबर महिन्यात डिसेंबर चोवीस पूर्ण आहे शेतकऱ्यांच्या शेतात पाणी विधानसभेच्या वेळेस सांगितलं की जून मध्ये जून महिनाही गेला अजून परत डिसेंबर महिना आहे एक वर्ष पूर्ण झालं पण शेतकऱ्यांच्या शेतात किंवा प्रत्यक्षात प्रकल्पामध्ये पाणी आलेलं नाही हो पण ते पाणी थांबलेले नाही आलेलं नाही बघा प्रकल्पाची किंमत आणि प्रकल्पाची व्याप्ती लक्षात घेता लक्षात प्रकल घ्या प्रकल प्रकल्पाची एकूण किंमत आणि प्रकल्पाची एकूण व्याप्ती लक्षात घेता प्रकल्पामध्ये समाविष्ट असणारे वेगवेगळे वे वे चॅनल लक्षात घेता त्याच्यातलं काम कुठंही थांबलेलं नाही आता ते अमके एका तारखेला यायला पाहिजे होतं त्या तारखेला आलं नसेल किंवा अमक्या एका महिन्यात येणार होतो त्या महिन्यात आलं नसेल परंतु पाणी येणार नाही असं नाही पाणी जवळ जवळ यायला नाही नाही ह्याच्यात काय अर्थ नसतो आपण काय कोर्टामध्ये बसलेलो नाहीये आहेत आपण या जिल्ह्याचे नागरिक आहेत आपल्या प्रश्नाला मी उत्तर द्यायला मी तुमच्या भाषेमध्ये देईन का तर देईन परंतु यात काही अर्थ नाही येणार आपल्याकडे पाणी येत हे बघा तुमच्या माझ्यासाठी समाधानाची बाब ही आहे की आपल्याकडं मूलभूत आवश्यकता असणारी जी गोष्ट आहे त्यातली एक गोष्ट मुबलक येणार आहे आणि हे मुबलक येताना थोडा उशीर लागेल तर कमी जास्त होईल पण ठीक आहे ना आपल्यासाठी येत हे महत्वाचं सतराशे विकास आराखडा आहे अठराशे पासष्ट कोटी अठराशे पासष्ट तो आराखडा सुरुवात झाला नाही निवडणूक आरणिकाय का कोणता विकास सांगितला ना आपल्याला मी असं सांगितलं तुम्हाला की महाराष्ट्राचे महाराष्ट्रामध्ये देशाचे गृहमंत्री ज्यावेळेला आले होते त्यावेळी त्यांनी असं सांगितलं होतं की ही आई भवानीची भूमी वैश्विक पातळी पातळीवर विकसित झाली पाहिजे आणि त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी अठराशे पासष्ट कोटी रुपये आपल्याला दिलेत आता यातली प्रशासकीय माहिती म्हणजे मी आपल्याला मिळालंय काय काय हे आपल्या समोर मांडतो परंतु मला कदाचित तुमच्याकडनं प्रशासकीय प्रश्न येत आहेत असं वाटतंय त्यामुळे त्याची मी माहिती घेऊन तुम्हाला नक्की सांगतो चाळीस कोटी रुपयांच्या कधी होणार सांगितलं आचारसंहिता संपू देत ना आता दादा ठीक आहे लाईट गेली ना त्यामुळे जरा